लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
तसेच कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील आमच्यावरती प्रचंड प्रेम करणारे आमचे सर्व कार्यकर्ते, खरंच तुमची उपस्थिती सांगून जाते की भांद्रे साहेबांनी गेल्या सात ते नऊ वर्षांनी काय कमवले. आज तुमच्यासारखी ही सर्वसामान्य ही जी लोक आहेत, त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी अगदी ठामपणे आहे, ही आजची तुमची उपस्थिती सांगते. जवळजवळ गेली सात ते नऊ वर्ष भांद्रे साहेबांनी कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्या वस्त्यांपर्यंत जो काही विकास कामं केलेली आहेत, जी काही विकास कामांची गंगा या मतदारसंघामध्ये त्यांनी आणली आहे, ती आतापर्यंत कुठल्याही नेत्याने हे काम या मतदारसंघामध्ये केलेलं नाही. दोन हजार सतरा साली आमचे नेते स्वर्गीय पी एन पाटील साहेब, तसेच आमचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, तसेच कौलव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू, माझी सर्व माय माऊली, या सर्वांच्या आशीर्वादाच्या जोरावरती भांद्रे साहेब दोन हजार सतराची जिल्हा परिषद निवडणूक यशस्वी झाली. आणि जिल्हा परिषद काय असते आणि जिल्हा परिषद मधून निधी कोणता येतो आणि जिल्हा परिषद मध्ये कोणत्या प्रकारची विकास कामं करता येतात, हे सर्व त्यांनी या कौलव जिल्हा परिषद मतदारसंघाला दाखवून दिलं. गेले मी जवळजवळ एक चार वर्ष झालं बघते की भांदेकर साहेबांचं काम मी अगदी एक म्हणजे त्यांच्या घरामध्ये आल्यापासून मी बघते की आमच्या घरामध्ये आलेला असा एकही कार्यकर्ता नाही की तो बिन काम न करता कधी गेला आहे. प्रचंड प्रेम, प्रचंड पाठबळ, प्रचंड आशीर्वाद असा त्यांच्या पाठीशी उभा आहे. याचं कारण म्हणजे भांदेकर साहेबांचा स्वभाव, त्यांची कार्य करण्याची पद्धत आणि खरंच ही प्रत्येकाच्या मनामध्ये पोचलेली आहे. अगदी त्यांचं काम जे आहे ते प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये एक घर करून बसलेलं आहे. की जी आज माणसं कमवलेली आहेत ती आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती कमवलेली नाही. यांचं श्रेय जे आहे ते गेले सात ते नऊ वर्ष सातत्याने केलेली त्यांची कामं, सातत्याने केलेला मतदारसंघाचा विकास, या जोरावरती ही आज माणसं, ही सर्वसामान्य माणसं आज आज आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. खरंच आम्हाला खूप आनंद होतो. गेले एक चार ते पाच महिने साहेबांसोबत मी सातत्याने कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करते आणि खरंच मनात माझ्या अशा अनेक म्हणजे खूप मला प्राऊड फील होतो की भांदेकर साहेबांचं काम आज प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्या वस्त्यांपर्यंत, प्रत्येक गल्ली बोळात दिसते. प्रत्येक आम्ही जवळजवळ कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमचे नेते आमदार बंटी आमदार सतेज बंटी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानंतर जवळजवळ दहा हजार वह्यांचं वाटप केलं, पुस्तकांचं वाटप केलं. प्रत्येक शाळेमध्ये जात असताना, प्रत्येक गावामध्ये जात असताना खूप असे अनुभव आले, खूप अशी जीवाभावाची माणसं भेटली आणि खरंच हे तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू दे. आणि या काही ज्या राजकीय घडामोडी झाल्या मागच्या सहा महिन्यामध्ये, अगदी आम्ही काँग्रेसचे निष्ठावंत म्हणणारे लोक काँग्रेसला सोडून गेले.
आणि तेव्हा भांदिगरे साहेबांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाड्या वस्त्यापर्यंत जाऊन साहेब माणसांना थांबवण्याचं काम केलं. भांदिगरे साहेब असतील तसेच आमचे सर्व कार्यकर्ते असतील यांना पटवून दिलं, कारण आजचा जरी काळ हा काँग्रेसचा कठीण असला तर येणारा काळ हा काँग्रेसचा सुवर्ण काळ आहे. आणि जे नेहमीच काँग्रेसच्या वाईट काळामध्ये सोबती आहेत ते येणाऱ्या सुवर्ण काळाची नक्कीच ते भागीदार असणार आहेत. अनेक अडचणी, अनेक समस्या, अनेक प्रश्न जे आहेत ते त्यांनी त्यांना समजावून सांगितले आणि माणसं थांबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि आणि जी लोक तुम्ही काँग्रेसमध्ये काय आहे, काँग्रेस सोडून द्या, आता काय उरले काँग्रेसचा असेल म्हणून त्यांनी माणसं फोडण्याचा प्रयत्न केला. आणि अगदी ही गोष्ट खूप मनाला साहेब खटकते, खूप म्हणजे आम्ही शब्दातच सांगू नाही शकत. आणि अशा लोकांना आज तुम्ही काँग्रेसची अधिकृत उमेदवारी जाहीर करता, खरंच ही अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आहे. आमची उमेदवारी ही आमच्या नेत्यांनी, आमच्या काँग्रेस पक्षाने नेत्यांनी न डावलली नाही, ती डावलली इथल्या स्थानिकच्या नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या मुलांच्या प्रेमापोटी. आणि याला साक्षीदार आम्ही स्वतः आहोत. आमच्या डोळ्यात देखील एका मिनिटामध्ये साहेब आमचं नाव खाली खालवर करण्यात आलं, याचं दुःख आम्हाला काहीच नाही. जर सर आम्हाला सांगितलं असतं साहेब तुम्ही थांबा, आम्ही थांबायला तयार होतो. जेव्हा आरक्षण जाहीर झालं तेव्हा भांदिगरे साहेबांनी सांगितलं होतं, आणि याचं साक्ष तुम्ही आहातच की साहेब मला थांबायचं असेल तर मी थांबतो, माझा कार्यकर्ता जर मोठा व्हायचा असेल तर मी त्या पाठीशी ठामपणे राहतो. ताऱ्याच्या जेव्हा ताऱ्यामध्ये जी काही आपली सभा झाली त्या सभेमध्ये सुद्धा भांदिगरे साहेबांनी सांगितलं होतं की कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जो काही उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी मी ठामपणे उभे राहणार. पण आज आमचं नाव पुढे येते आणि ते एका मिनिटामध्ये मागं जाते, यासारखी दुर्दैवी अशी गोष्ट कोणतीच नाही. आज इथं असणारी ही सर्व गर्दी, आज इथं असणारे सर्व कार्यकर्ते, तुम्हाला आता मी शब्दातच नाव सांगू तेव्हाची आमची अवस्था काय होती. अगदी आम्हाला खूप ऑफर आल्या, काँग्रेस असेल, काँग्रेस काँग्रेस सोबत एक निष्ठा म्हणून आम्ही थांबलो. काँग्रेस आमच्या विचारात आहे, आमच्या रक्तात काँग्रेस आहे. अनेक नेत्यांनी आम्हाला ऑफर दिल्या की तुम्हाला एबी फॉर्म तयार करून ठेवतो, आमच्या पक्षामध्ये प्रवेश करा. अनेक नेते मंडळी आली, अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले, तुम्हाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतो, पण तसं भांदिगरे साहेबांनी केलं नाही. का? कारण काँग्रेसची असलेली एकनिष्ठा त्यांनी जपण्याचा प्रयत्न केला. आणि या साहेबांच्या कार्यामुळे, या साहेबांच्या या विचारामुळे आज तुम्ही हे सर्वत्र आमच्या पाठीशी आहात. खर तर आज ही जी वेळ आमच्यावरती आली अशी वेळ कधीच कोणावरती येऊ नये. आणि तास आणि जवळजवळ ही गोष्ट घडल्यानंतर जवळजवळ दोन ते तीन दिवस सातत्याने सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे फोन आले, साहेब तुमची उमेदवारी तर निश्चित होती आणि अचानक ही गोष्ट कशी काय घडली, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुमचा जो काही निर्णय असेल त्या निर्णयावरती अगदी आम्ही ठामपणे, फक्त आजचा निर्णय हा तुमच्या सर्वांच्या वरती आहे. जर तुम्ही म्हणलात लढा तर आम्ही लढायला सुद्धा तयार आहे. फक्त तुमचं पाठबळ आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त बळ द्या. या जोरावरती आम्ही ही निवडणूक जिंकणार पण आणि लढणार पण, हे मी ठामपणे आज तुम्हाला सांगते. कारण साहेबांच्या पाठीमागे इथं असणाऱ्या सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचं प्रेम आणि सर्वांची खंबीर साथ आम्हाला जाणवते. हा अनुभव मी गेल्या चार वर्षामध्ये घेतलेला आहे. गेल्या दोन तीन दोन तीन महिन्यामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना घेतलेला आहे. आज गावामध्ये प्रचंड प्रमाणाची विकास कामं झालेली आहेत. दोन हजार सतरा पूर्वी कधीच गावाला कोणत्याच प्रकारचा निधी इथं मिळाला नव्हता, पण गावाचं जे काही डेव्हलपमेंट असते, गावचा जो काही विकास असतो, हे काय असतं हे भांदेकर साहेबांनी या गावकऱ्यांना दाखवून दिलं. आणि पोंगागावचं नेहमीच प्रेम, त्यांचा आशीर्वाद नेहमीच आमच्या पाठीशी राहिलेला आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की आज सत्ता असो अगर नसो, भांदेकर कुटुंब असेल, भांदेकर साहेब, आम्ही सर्वजण नेहमी तुमच्या पाठीशी ठामपणे राहू. आणि तुम्ही इथे सर्वजण उपस्थित राहिला, तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू दे. आणि माझं दोन मिनिटात मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.